यंदाच्या उन्हाळ्यात आतापर्यंत निच्चांकी पातळीवर उणे साठ टक्क्यावर पोहोचलेले उजनी धरण आता उणे एकोणचाळीस टक्क्यावर आलंय. पावसाळा सुरू होऊनही अद्याप समाधानकारक पाऊस झालेला नाहीये. असं असलं तरी उजनीमध्ये संथ गतीने आवक येत आहे. सात जूनपासून पाच जुलैपर्यंत उजनीत बारा टीएमसी पाणी जमा झालंय. यामुळे उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्या सर्व घटकांना थोडासा दिलासा मिळालाय. आज शनिवार सहा जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात किती पाणी साठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये तीन हजार एकतीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल सकाळी उजनी धरणामध्ये चार हजार पाचशे एकोणीस क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात बेचाळीस पॉईंट अठ्ठावन्न टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस एकवीस पॉईंट आठ टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस एकोणचाळीस पॉईंट चौतीस टक्क्यावर आहे.